राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1808 कोटी रुपये जमा. पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित झाला असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळाला आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा हप्ता जमा. कधी येणार नमो शेतकरी योजनेचा हप्ता? शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर सर्वांचे लक्ष आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याकडे लागले आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार, पुढे बघूया. अहिल्यानगर जिल्ह्यातील 85,000वरती शेतकरी भरपाईपासून अद्याप देखील वंचित. शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. राज्य सरकारच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 1506 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यामध्ये येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या 95,000 लाडक्या बहिणी संकटामध्ये, आता बहिणी म्हणतात देवाभाऊ आम्हाला न्याय द्या. सध्या जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले असले तरी अद्याप देखील बहुतांश लाडक्या बहिणींनी ई-केवायसी केली नसल्यामुळे आता बहुतांश लाडक्या बहिणी हप्त्यापासून वंचित राहण्याची देखील शक्यता आहे. आजचं हवामान शेकोटी, स्वेटरनं काही नाही होणार, आता हीटर घ्यावं लागणार. 72 तास धोक्याचे, कडाक्याच्या थंडीची लाट. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यामध्ये अजून देखील तीव्र थंडीची लाट येण्याची दाट शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. पावसाळा लांबल्यामुळे पेरण्या रखडल्या. सध्या जर बघायला गेलं तर रब्बी हंगामामध्ये 57 लाख हेक्टर क्षेत्रावरती पेरण्या होतात. यंदा आजपर्यंत 16 लाख हेक्टरवरती पेरण्या झाल्या आहेत. सरासरीच्या तुलनेमध्ये फक्त 29% पेरण्या झाल्या आहेत. जालन्यामध्ये सोयाबीनची कागदोपत्री खरेदी, सरकारने परवानगी दिलेली खरेदी केंद्रेचं गायब. सध्या जर बघायला गेलं तर आता जालना जिल्ह्याचे अपडेट असून सरकारवरती शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. राज्यातील 25 जिल्ह्यांमध्ये वाघ बिबट्यांची दहशत, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यातील 25 जिल्ह्यांमध्ये वाघ आणि बिबट्यांची दहशत बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेमध्ये झाले महत्त्वाचे बदल, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. केंद्र शासनाच्या कृषी मंत्रालयाने प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सुधारणा करण्यासाठी आणि नवीन ट्रिगर्स लागू करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी दिली असून याचा आता देशभरातील शेतकऱ्यांना फायदा होणार. बीडमध्ये 241 कोटींचा महसूल घोटाळा, महसूल अधिकारी, कर्मचारी आणि वकिलाचे रॅकेट उघड. सध्या जर बघायला गेलं तर बीड जिल्ह्यातून मोठी बातमी समोर आली असून बीडमध्ये 241 कोटींचा महसूल घोटाळा. फडणवीस भडकले, शिंदे दिल्लीमध्ये धडकले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आणि महायुतीमध्ये झुंजी सुरू झाले असल्याचे सध्या आपल्याला बघायला मिळत आहे.
एका हंगामामध्ये 1 एकर जमिनीमध्ये नैसर्गिक शेती करून पहा, पंतप्रधान मोदींचे शेतकऱ्यांना आव्हान. नैसर्गिक शेतीकडे शेतकऱ्यांची वाटचाल होणार. वन्य प्राणी नुकसानीचा पीक विम्यामध्ये समावेश, केंद्र सरकारचा निर्णय. भात पिकाला देखील भरपाई मिळणार. वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या पीक नुकसानीचा समावेश आता पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सोबतच भात पिकाला देखील भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली असून आता आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. यामध्ये आता सोलापूर देखील जिल्ह्याचा समावेश बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईपोटी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 867 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला, तर रब्बी अनुदानाकरिता 652 कोटी रुपयांचा निधी हा सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. बारदाना खरेदीसाठी 160 कोटींच्या ठेवी मोडणार, पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली माहिती. बारदाना अभावी रखडलेल्या सोयाबीन खरेदीच्या पार्श्वभूमीवरती पणन मंडळाच्या 160 कोटींच्या ठेवी मोडण्याचे आदेश पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिले असून आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुख्य सचिवांच्या बैठकीमध्ये आता प्रमुख निर्देश या ठिकाणी देण्यामध्ये आले असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांची एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी नुकतीच पार पडली आणि यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देखील या ठिकाणी देण्यामध्ये आल्या आहेत. अतिवृष्टी तसेच रब्बी अनुदानाचे पैसे तात्काळ वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले असून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर अशा शेतकऱ्यांना देखील आता लवकरच या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. तात्काळ पैसे वाटप करण्याचे आदेश. कापूस वेचणीसाठी मजूर देता का मजूर? यंदा हंगामामध्ये मात्र कापूस वेचणीसाठी मजूर मिळत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे आता मजूर देता का मजूर असं म्हणण्याची देखील वेळ शेतकऱ्यांवरती आली आहे. सध्या जर बघायला गेलं तर एकीकडे आता कापसाच्या दरामध्ये घसरण होत आहे तर दुसरीकडे कापूस वेचणीसाठी मजूर मिळत नसल्याचे चित्र आहे. भारताला हिंदू राष्ट्र घोषित करणे अत्यंत आवश्यक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी एक अतिशय महत्त्वाचं विधान केलं असून भारताला हिंदू राष्ट्र घोषित करणे अत्यंत आवश्यक असं ते म्हटले.
खतांच्या दरवाढीने मोडले कंबरडे, शेतकरी संकटामध्ये. गेल्या वर्षभरामध्ये खतांच्या किमती 50 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत प्रति 50 किलो पिशवीमागे या ठिकाणी आता दरवाढ झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या दरवाढीमुळे आता शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असून शेतकरी आता सरकारवरती देखील नाराज. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आता बरेच दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होत आहेत. काही शेतकऱ्यांना 18,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 36,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांना तब्बल 50,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे आता रब्बी हंगामाकरिता शेतकऱ्यांना या ठिकाणी काहीसा दिलासा मिळत असल्याचे देखील आपल्याला बघायला मिळत आहे. आता या ठिकाणी जर बघायला गेलं तर यवतमाळ देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईपोटी 558 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला होता आणि त्यानुसार याकरिता 5,30,000 शेतकरी हे पात्र असून या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे आता यवतमाळ देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती आणि त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता रब्बी हंगामामध्ये पेरणीसाठी खते, बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना मोठा आधार मिळत असल्याचे सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभाकरिता शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे कामे करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये आले आहे. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी केवायसी करा. त्याचबरोबर जमीन नोंदी, सातबारा फेरफार अद्ययावत ठेवणे देखील अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर बँक खाते, आधार, मोबाईल तपशील एकसारखे ठेवणे देखील अत्यंत आवश्यक आहे आणि डुप्लिकेट अर्ज केला तर योजनेमधून वगळण्यामध्ये येणार असल्याची देखील माहिती समोर आली आहे. कांदा 1 रुपये किलो, शेतकरी चिंतेमध्ये. उत्पादन खर्च तर सोडा, वाहतूक खर्च देखील निघत नसल्याचे चित्र आहे. कांद्याचे भाव घसरल्यामुळे शेतकरी आता चिंतेमध्ये सापडले असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. बाजारामध्ये कांद्याला वाहतूक खर्च देखील भरून निघणार नाही, इतका कमी भाव मिळत असल्यामुळे शेतकरी संकटात सापडले. भारतानं धान्य उत्पादनामध्ये नवा इतिहास रचला. भात उत्पादन सर्वाधिक, विक्रमी वाढ. भारताने धान्य उत्पादनामध्ये नवा इतिहास रचला आहे. एकूण धान्य उत्पादन 7.65% वाढ झाली असल्याचे दिसून आले आहे. नुकसानग्रस्त 603 शेतकऱ्यांना 37 लाखांचे अनुदान वितरित. ई-केवायसी न केल्यामुळे नुकसानग्रस्त 315 शेतकरी अनुदानापासून वंचित. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. नंदुरबार देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होत असून आता ज्या शेतकऱ्यांकडे फार्म आयडी नाही तर अशा शेतकऱ्यांना अनुदानाच्या लाभाकरिता ई-केवायसी करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये आले आहे. सध्या जर बघायला गेलं तर नंदुरबार जिल्ह्यातील 603 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 37 लाख रुपयांचे वितरण या ठिकाणी झाले आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, मदत अडकली, VK number घ्या. सध्या जर बघायला गेला तर अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या लाखो शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई दिली जात असली तरी हजारो शेतकऱ्यांच्या खात्यात अजून देखील एक रुपयासुद्धा पोहोचला नाही. EKYC अपूर्ण राहिल्यामुळे निधी अडकला असून आता शासनाने मदत मिळवण्यासाठी VK number अनिवार्य केल्याचे देखील स्पष्ट झाले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा झाले नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जारी. कर्जमाफीमध्ये हातचलाखी करण्याचे कारस्थान, रविकांत तुपकर यांनी सरकारवरती केला आरोप. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी कर्जमाफीची घोषणा करण्यामध्ये आली असली तरी कमीत कमी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा या ठिकाणी झाला पाहिजे, अशाकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीच्या घोषणेमध्ये हातचलाखी करण्याचे कारस्थान सुरू असल्याचा रविकांत तुपकर यांचा आरोप. पीक विमा योजनेतील बदलांमुळे शेतकऱ्यांना आता फायदा होईल, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांचा दावा बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून काही नवीन बदल या ठिकाणी करण्यामध्ये आले असून देशभरातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना देखील या महत्त्वाच्या निर्णयाची अत्यंत गरज होती. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा आगामी म्हणजेच की 8वा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 5 ते 10 दिवसांच्या अंतराने नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील आता जमा होत असल्याची माहिती समोर आली असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी राज्यातील 6 लाखांहून अधिक शेतकरी वगळले. सध्या जर बघायला गेलं तर PM किसान योजनेचा 21वा हप्ता राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे आणि त्यापूर्वी PM किसानचा 20वा हप्ता राज्यातील 96 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला होता. म्हणजेच की 21व्या हप्त्यासाठी 6 लाखांपेक्षा अधिक शेतकरी वगळण्यामध्ये आले आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम, नुकसान भरपाईची रक्कम किंवा अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर अशा शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे. यामध्ये आता EKYC करण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये आले आहे. त्यानंतर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे. आणि त्यानंतर ज्या शेतकऱ्यांकडे फार्म आयडी नाही तर अशा शेतकऱ्यांना फार्म आयडी काढण्याचे देखील या ठिकाणी आवाहन करण्यामध्ये आले आहे. आणि जर तुम्ही ही सर्व कामे केली असतील तरी देखील जर तुमच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकाशी किंवा तलाठ्याशी देखील त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. जर तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा किंवा तहसीलमध्ये जाऊन तलाठ्याशी देखील संपर्क साधू शकता.
खानदेशामध्ये केळी दरांवरती 4 महिन्यांपासून दबाव, सरासरी दर प्रथमच निच्चांकी 400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. सध्या जर बघायला गेलं तर आता केळीच्या दरातील घसरणीमुळे राज्यभरातील केळी उत्पादक शेतकरी संकटात सापडले. ई-केवायसीसाठी मुदतवाढ, लाडक्या बहिणींना मिळणार दिलासा. सर्व लाडक्या बहिणींसाठी ई-केवायसी करणे अनिवार्य करण्यामध्ये आले असून सरकारच्या माध्यमातून आता 31 डिसेंबरपर्यंत ई-केवायसी करण्यासाठी मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांना दिलासा, सोयाबीन हमीभावाने खरेदी केंद्रे सुरू झाली. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यातील अनेक ठिकाणी सोयाबीन हमीभावाने खरेदी केंद्रे सुरू झाली असल्यामुळे आता राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला. अहिल्यानगरला कृषी समृद्धी योजनेसाठी 22.25 कोटी रुपयांचा निधी, शेतकऱ्यांना दिलासा. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या नमुन्यावरती राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी समृद्धी योजना घोषित करण्यामध्ये आली असून अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 22 कोटी 29 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आला आहे. महाराष्ट्रामध्ये केळी पीक विम्यामध्ये जळगाव जिल्हा अव्वल. जिल्ह्यामध्ये तब्बल 1,02,240 शेतकऱ्यांनी घेतला फळ पीक विमा. सध्या जर बघायला गेलं तर आपल्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे देखील आव्हान. महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकऱ्यांना असं वाटत होतं की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी एकत्र जमा होईल, मात्र प्रत्यक्षामध्ये फक्त या ठिकाणी पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाला असून आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.